बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनासंदर्भामधली. लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाणेंचं जलसमाधी आंदोलन गिरगाव चौपाटीवरती पाण्यात उतरून आंदोलन पार पडलं. पोलिसांनी हाके आणि ससाणेंना सुद्धा आता ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. गिरगाव चौपाटीवरती लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाणेंचं जलसमाधी आंदोलन सुरू होतं आणि हेच आंदोलन आता पोलिसांनी आता ते थांबवण्याचा प्रयत्न केला आणि या दोन्ही आंदोलकांना जे आहे ते पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे.
काय सांगाल?
आम्ही कितीतरी दिवस जमिनीवर आंदोलन केलं, पण ह्या सरकारचे डोळे उघडले नाही. आता आम्हाला जलसमाधी घेऊन हे आंदोलन करावं लागतं आहे. त्याच्यामुळे सरकारने याची दखल घ्यावी किंवा सरकारने मान्य करावं की ते जातीयवादी सरकार आहे.
काय तुमच्या मागण्या काय आहेत तुमच्या?
ज्याप्रमाणे बार्टी आणि सारथीला नोंदणी दिनांकापासूनची फेलोशिप मिळते, तसं महाज्योतीला पण मिळावी ही आमची मागणी आहे.
पण तुम्ही मुख्यमंत्री यांच्याशी भेटलेत का?
आमच्याकडे 3 वर्ष झालं आम्ही आंदोलन करतो, आमच्याकडे सरकार लक्ष देत नाहीये. GR सगळ्यांना सारखा काढून सुद्धा हे सरकार आमच्याकडे लक्ष देत नाहीये.
आता तुम्ही पाण्यात उतरला, पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
आता त्याच्यासाठीच आम्ही सगळे जमलो आहोत. लवकरात लवकर आमची भूमिका आम्ही स्पष्ट करू.
तर आपण या ठिकाणी अजून बघू शकता, या ठिकाणी काय म्हणत, काय सांगणार? या तुम्ही ठेवलं सारथी उपाशी, महाज्योती उपाशी, काय सांगाल? तुम्ही तुमच्याकडे हा बोर्ड आहे,
सारथी आणि बार्टीवाल्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप दिली जाते, महाज्योतीच्याच विद्यार्थ्यांना का दिली जात नाही फेलोशिप? याच्या पाठीमागचं कारण काय? अजित पवारांना इथे बोलवा, त्याशिवाय इथून कोणीच विद्यार्थी हटणार नाहीये.
पण तुम्ही मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात भेटलायत का?
मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्हाला पोहोचायचंय, त्याच्यासाठीच आम्ही हे आंदोलन करतोय.
काय पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?